तुम्ही जाता मरून, मागच्यांच्या इतका कुदाकुद्या आहेत.
नक्की इथून तुला सुमारे सतरा मिनिटं चालून असे एक चांगलं भावपूर्ण आणि मनाला भेदणारे कीर्तन देत आहे.
बावन बावन नाव आहे उतार्यांमध्ये सध्या, बावन बावन नाहीये नाहीये.
यात प्रवचन प्लस गोष्ट प्लस उदाहरण व भावुकेंनी शेवटपर्यंत वरती आदर असा पूर्ण मांडणी झालं आहे.
आता बावन नावं जर उतार्यात असतील आणि एक एकानं जर दहा दहा हजारच मागितले, त्याचं फळ केवढं आहे?
ज्यांनी
इयर खानदान मोटर बसवा, तो नालायक मोठा करा, नोकरी लावा, त्याला बायको करून द्या, तिला पोरं व्हाव द्या, ते पोरं आपण सांभाळा, मग आपला अटॅक येणार आणि मरणार.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा सगळा तमाशा मायाने केला. माया वजा केल्यावर आपण देवे.
भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्यात घडते.
परत नीट आहे का? माया वजा केली का आपण? नाही काय? आणि म्हातारी तर मारली पाहिजे.
मन बदलतं की आयुष्य बदलतं.
म्हातारी आपण एका मिनिटात मारू इथे बी आत्ता, पण राहते कुठं माहीत नाही ना.
देव पुढे आहे, कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसलं तर कृपा दिसत नाही.
हा, आता पुन्हा ऐका, मग हा सगळा तमाशा कोणाचा आहे? एखाद्याची पोरगी पोराचा हात धरून पळून गेली, हे तिचा
भाग नंबर तीन. मनाची शक्ती आहे, पण रोज देवाकडे मागतो. माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल. पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल.
बाप पिसाळा झालीच नाही मला,
कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर कुठे देव कुठेही बसणार नाही.
ती मला मेली मी तिला मेलो, तिच्या मौतील सुद्धा जाणार नाही. आणली बाळातपणाला.
मनात सागर, राग, द्वेष, शंका असली तात्पुरती असेल तर सुख मिळणार नाही.
त्याला विचारलं का आणली? आपले जात. हा मायेचा तमाशा आहे आणि या मायेत आपण गुंतलोय. नाही तर येताना आपण वेगळे आलोय, जाताना आपण वेगळे जाणार आहे. प्रारब्ध वेगळं आहे, संचित वेगळं आहे, क्रियामान वेगळा आहे.
मिळणार फक्त दुःख आणि सुख.
प्रत्येकाच्या चेहऱ्याची स्टेवन वेगळी आहे माझ्यासमोर बसलेला, प्रत्येकाच्या भांगाची स्टाईल वेगळी, प्रत्येकाचं कर्म वेगळं आहे.
एका गावात एक गरीब माणूस होता. रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल.
फक्त ती म्हातारी मारणं गरजेचं आहे. बरं, ती म्हातारी आपण एका मिनिटात मारू, पण ती राहती कुठं माहीत नाही, पण काम दाखवल्याशिवाय राहत नाही.
देवाने ठरवलं, चल पाहू याचं मन कसं आहे. देवाने रूप बदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला.
आणि ती म्हातारी आहे नंगाट, त्या म्हातारीला नाही नवरा,
तो गरीब म्हणाला.
म्हातारीला नवरा नाही, पण पोर आहेत सोळा.
तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे.
आता मोजा सोळा पोरं. ए
नक्की इथून तुला साधे गोष्ट बोलतो तर भावपूर्ण आणि मनाला भेदणारे कीर्तन देत आहे.
अ चोपदार
यात प्रवचन प्लस गोष्ट प्लस उदाहरण व भावुकेंनी शेवटपर्यंत वरती आदर असा पूर्ण मांडणी झालं आहे.
उरकायचंय का? ए सोळा पोर आहेत म्हातारीला. ए म्हातारी दिसत नाही पण पोरं सोळा आहे.
ज्यांनी मंत्र येते.
मोजा सोळा पोरं. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, सहा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनसना, तितिक्षा, सहा सहा बारा.
भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्यात घडते.
मी, तू, तुझं, माझं, बारा आणि चार.
मन बदलतं की आयुष्य बदलत.
त्या बाबळीपासून या बाबळी पोत
देव पुढे आहे, कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसले तर कृपा दिसत नाही.
इकडली अक्की इकीन, तू जिरीन, आणि जिरावली नाही तर मी महा म्हणा
भाग नंबर तीन. मनाची शक्ती आहे, पण रोज देवाकडे मागतो.
बापाचा नाही. सुनबाई तर सासूचं भांडण झालं, सून म्हणती भूक भूक, फक्त एखाद्या वर्षात मला कुत्रं मांजर होऊ दे, मग तू ये.
देव माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल. पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल. कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर कुठे देव कुठेही बसणार नाही.
आता हे सोळा पठ्ठे आपल्याच्यानं मरणार नाहीत. हे काम बीम हे सगळे मरणार नाही. मग आपण झाड हाणायचं नाही.
मनात सागर, राग, द्वेष, शंका आपली टपली असेल तर सुख मिळणार नाही, मिळणार फक्त दुःख आणि सुख.
आपण मुळ्या आणायच्या. माऊलीनं ओविलेली वरी वरी पालवी खुडीचे आणि मुळी उदक घालीचे.
एका गावात एक गरीब माणूस होता.
ज्ञानोबाराय म्हणले वरवर शेंडेले आणायचे आणि खाली पाणी घालायचं नाही.
रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल.
आपण त्या म्हातारीलाच मारू म्हणजे काम बिघडं, सोपं होईल.
देवाने ठरवलं चल पाहू याचं मन कसं आहे.
आता म्हातारी मारायचं औषध आहे भजन.
देवाने रूप बदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला.
हा, भजन केलं का आणि लगेच म्हातारी मारू खुळ खुळा.
तो गरीब म्हणाला तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे. नक्की इथे तुला सुमारे सतरा मिनिटं चालेल असे एक दमदार लवकर आणि मुलाला भेटणारे कीर्तन देत आहे.
एका घपक्यात म्हातारी मेली. हा, कारण भजन केलं का म्हातारी आता साखळी लागली. म्हातारी मेल्यामुळं आपल्याला मुलगा झाला बोध.
या प्रवचनातलं श्रेष्ठ असं उदाहरण व भावतून मी शेवटपर्यंत वरती आलो तसा पूर्ण वाङ्मय आहे ज्यांना त्रास ज्ञान शिकायला येते.
आणि तो मुलगा मला माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपेने झाला. म्हणून आजच्या अभंगाला शेवट आहे बाप रखमादेवरू. हा, कारण मी माझ्या गुरुला अगरबत्त्या लावीत बसलो नाही, मी माझ्या गुरुच्या फोटोला फुफुसीत बसलो नाही, मी माझ्या गुरुला डायरेक्ट हृदयातच ठेवलं.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
माझं हृदय सद्गुरू जेणे ताळलं.
भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्यात घडते ते.
आणि मी चौरंगावर माझा गुरु ठेवला. पण चौरंग कोणता केला? पंधराव्या अध्यायातली पहिलीच ओवी.
मन बदलते की आयुष्य बदलत.
आता चौफाळून हृदय आपले वरी लेवबी पावले श्री गुरूंशी.
देव पुढे आहे, कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसले तर कृपा दिसत नाही.
मी माझ्या गुरुला हृदयात ठेवलं आणि मला बोध नावाचा पुत्र झाला. आणि मला लग्न न करता चार मुलं झाली.
दहा नंबरचे मनाची शक्ती आहे, पण देव देवाकडे म्हणतो, देव माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल.
कोणती ऐका? ज्ञानराज माझी साधकाचा, ज्ञानाबाई माझी वेदशास्त्र.
पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल.
पहिला मुलगा वेद, दुसरा मुलगा योग, तिसरा मुलगा साधक, चौथा मुलगा अनाथ.
कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर कुठे देव कुठेही बघणार नाही.
पहिल्यासाठी अमृतानुभव, दुसऱ्यासाठी चांगदेव पासष्टी, तिसऱ्यासाठी ज्ञानेश्वरी, आणि तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी हरिपाठ.
मनात मत्सर, राग, द्वेष, हिंसा आपली टपली असेल तर सुख मिळणार नाही, मिळणार फक्त दुःख आणि सुख.
हा, अशी चार मुलं मला झाली. आणि माया नावाची म्हातारी मेली. तेव्हा मी माऊली नाही झालो, विश्व माऊली झालो. पण म्या काय केलं?
एका गावात एक गरीब माणूस होता. रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल. देवाने ठरवलं, चल पाहू याचं मन कसं आहे.
किंबहुना तुमचे केले, धर्मकीर्तन सिद्धी नेले, येथे माझे उरले पाईक पण आता विश्वात्मके देवे.
देवाने रूप बदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला. तो गरीब म्हणाला तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे.
हा, आणि पसायदान पाठ करणारी मंडळी ध्यानात ठेवा. सर लय पाठ आहे लोकांच्या पसायदान.
नक्की इथे तुला सुमारे सतरा मिनिटं चालेल असे एक दमदार लवकर आणि मुलाला भेटणारे कीर्तन देत आहे.
मला पसायदानाचा पहिला शब्द सांगा काय? आता आता हा शब्द कोणत्या काळी?
या प्रवचनातलं श्रेष्ठ असं उदाहरण व भावतून मी शेवटपर्यंत वरती आलो तसा पूर्ण वाङ्मय आलं आहे.
वर्तमान काळी. पसायदान कधीच आहे? साडेसातशे वर्षाचं. त्याला आत्ता शब्द आला, याचा अर्थ काय हो? आत्ताचा काळ वर्तमान काळ आहे. मग आपण पसायदान पाठ करतो म्हणजे आयत्या पिठावर का वडितो का बनवायचंय?
ज्यांना ज्ञान शिकायला येते.
आयत्या पिठावर रे काय.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
पण ज्ञानोबाराय म्हणले मी तसं नाही केलं, मी माझं देहपणच तुम्हाला देऊन टाकलं होतं.
भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्यात घडते ते.
किंबहुना तुमचे केले तेव्हा आता विश्वात्मके देवे. आणि आपली माणसं नुसतं
मन बदलते की आयुष्य बदलत. देव पुढे आहे कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसलं तर कृपा दिसत नाही.
छाताड झोडून <laughs> मी केलं, तो काय केलं, काय केलं काय तो?
भाग नंबर टू.
अय काय म्हणते आपण, हे हे नाही हो नाही.
मनाची शक्ती आहे पण रोज देवाकडे मागतो, देव माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल.
तीन वाक्य घरी जाताना घेऊन जा. काही झालं तरी तुम्ही मी मरणार.
पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल.
लई वळवळ करू नका. हे सगळं क्षणिक आहे, क्षणिक. हा हा क्षणिक, क्षणिक आहे, क्षणिक.
कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर कुठे देव कुठेही लपणार नाही.
आणि क्षणिकाला शब्द आहे ज्ञानेश्वरीत अज्ञान. आणि तुम्ही मी सगळे कशात आहेत?
मनात मत्सर, राग, द्वेष, शंका आपली ताटकळली असेल तर सुख मिळणार नाही, मिळणार फक्त दुःख आणि सुख.
अज्ञानात आहे. हो. आणि अज्ञान जर आलं ना आणि मारामारी करणं. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर तीन लाख देतो इंदुरीकर बोकस, बॉक्सिंग तो बॉक्सायला काय मागे, पण ते तीन लाख खर्चायचे कवा?
एका गावात एक गरीब माणूस होता. रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल.
माणसं सगळं विचार नाही राहिले. दोन भावांची मारामारी बांधावरून झाली, पोलीस स्टेशनला केस गेली, दोघांनी तक्रार दिली, पोलिसांना दोघांचे पन्नास पन्नास हजार घेतले आणि पोलीस फक्त
देवाने ठरवलं, चल पाहू याचं मन कसं आहे. देवाने रूप बदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला.
मला परत असं करू नका, एक लाखाला.
तो गरीब म्हणाला तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे.
काय अज्ञानी लोक आहे महाराज, काय अज्ञानी. हो, माणसं फक्त तुम्हाला कपडे घालून दिसतात महाराज, नाही तर माणसं संपलेले आहे.
नक्की इथून तुला सुमारे सतरा मिनिटं चालेल असे एक दमदार, भावपूर्ण आणि मनाला भेटणारं कीर्तन देत आहे.
अरे शमीन बिमीन ती इथंच राहणार आहे ना, इथंच राहणार आहे ना. काय संग न्यायचंय? आणि संघ तीनच गोष्टी नेता येतात.
या प्रवचनातला श्रेष्ठ रसधारण हे गाणं तुम्ही शेवटपर्यंत आरती आधार अशा पूर्ण मानवी फलक आहे.
एक, आयुष्यात कमवलेलं ज्ञान, केलेलं सत्कर्म आणि साधू संतांचा आशीर्वाद. बाकी हे गाडी बिडी कोणता श्रीमंत बंगल्यावर जाळलाय? काय नाही, काय होत नाही. हा, आशीबाई म्हणते मी गेलो पप्प्याचं काय होईल, तू जाणं गरजेचं आहे.
ज्यांनी नामची स्तुती.
महिला मंडळ मला उत्तर द्या, एका स्त्रीला साधारणपणे किती साड्या असाव्यात?
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भक्तांनो, आज आपण एक असा व्यक्तिगत बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात घडते.
चाल चोवीस धर, दर तासाला एक, नुसती नेसतच राय. मग तुला कपाटभर साड्या ठेवायची काही गरज आहे करा?
मन बदलतं की आयुष्य बदलत.
तुझी गॅरंटी आहे का एवढ्या साड्या फाटे पोत राहशील तू?
देव पुढे आहे, कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसलं तर कृपा दिसत नाही.
नाही. मग तुला साड्या किती असावं एवढं तरी ज्ञान आहे का?
भाग नंबर तीन.
नाही.
मनाची शक्ती आहे पण रोज देवाकडे मागतो, देव माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल.
नाही. आणि म्हणून मला मुलगा झाला बोध, आणि म्हणून आज अभंग घेतलेला आहे बाप रखमा देवरू.
पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल.
Part one is complete, part second is start.
कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर कुठे देव कुठेही लपणार नाही.
आज गायक वादक गुणजन मंडपाले माईक सिटीवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये कैलासवासी बाळासाहेब बाबासाहेब बाळकृष्ण पवार यांच्या प्रथम परस्मरणाच्या योगानं गायक पवार परिवाराला पहिला धन्यवाद द्यावा की एवढी मोठं लोक, एवढा मोठा समाज जमला.
मनात मत्सर, राग, द्वेष, शंका आपली ताटकळली असेल तर सुख मिळणार नाही, मिळणार फक्त दुःख आणि सुख.
पुण्यस्मरणाला सुरुवात. आता पुण्यस्मरणाच्या बाबतीत महाराज मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार, दहाव्याची प्रवचनं करणारे नीट ऐका.
एका गावात एक गरीब माणूस होता.
आता पुण्यतिथी क्लिअर सांगतो.
रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल.
हा, त्याच्या अगोदर भाषण करणाऱ्याला एक सल्ला देतो,
देवाने ठरवलं, चल पाहू याचं मन कसं आहे.
तो महत्वाचा आहे.
देवाने रूप बदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला.
तुम्ही दहाव्याला भाषणं जरूर करा, पण आता आपल्याकडे एक बावळटपणा आलाय.
तो गरीब म्हणाला तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे.
माणूस जाळून आलं कधी एवढा पुढं भाषण, ते चुकीचं आहे.
नक्की इथून तुला सुमारे सतरा मिनिटं चालेल असे एक दमदार, लवकर या आणि मनाला गुड नाईट उत्तम देत आहे.
म्हातारं रात्री नऊला मिळालंय, अख्ख्या रात घरची उपाशी आहे, त्याची पोरगी मुंबईवरून आली, त्याचा पोऱ्या पुण्यावरून आलाय, मौत अकराला झाली आणि तुम्ही धडाधड देवळा पुढं भाषण आणता.
याच प्रवचनातला श्रेष्ठ प्लस उदाहरण व भावातून मी शेवटपर्यंत वरती आधार असा पूर्ण मांडणी केलं आहे. ज्यांनी ट्रान्स मन शिकायला येते.
हा, तुम्ही माणूस मरायच्या आदल्या दिवशी भाषण करा.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
हा, हे बा उद्या हे जाणार आहेत, त्यांचा माझा त्यांना मला त्यांनी मला ते मेसेज टाकलाय, मला मनसोक्त बोलून घेऊ द्या, मग येवला काय एवढायचं ते.
भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर मन अवचित प्रत्येकाच्या आयुष्यात घडते ते. मन बदलते की आयुष्य बदलत.
पण माणूस जाळून आल्यावरचं भाषण योग्य नाही.
जे पुढे आहे कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसले तर कृपा दिसत नाही.
तुमचं काय मत आहे? एकदम चुकीचं आहे. हा, त्याच्याऐवजी त्या कुटुंबाला दोन चार पोते बाजरीची मदत दे, तुला लईच दुःख झालं ना.
भाग नंबर टू.
बरं, भाषण इतकं भामटंय, गावावर शोककळा पसरली, गाव जीवन आलंय, अख्खं, कोणाला दुःख झालंय.
मनाची शक्ती आहे पण देव देवाकडे मागतो. देव माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल.
आणि त्यांच्या जाण्याने फार मोठी पोकळी तयार झाली, ती कधी भरून निघत ना.
पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल.
तू गेला का ती भरूनच निघत.
कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर तिथे देव कुठेही बसणार नाही.
हे बंद करून टाकायला मला. काही काही गोष्टी कटाक्षानं टाळल्या पाहिजेत. काय मत आहे तुमचं? हा, दहाव्याला दोन तीन जणांनी भाषण केलं तर ठीक आहे, शक्यतो दोन तीन ठिकाणी भाषण करूच नाही.
मनात मत्सर, राग, द्वेष, शंका आपली टाकली असेल तर सुख मिळणार नाही, मिळणार फक्त दुःख आणि सुख.
दहाव्यात, लग्नात, लग्नात सुद्धा भाषण करू नये. लय वाईट बोलायचं लोक खाली बसलेले. एक तर लोक जेवेल राहत्या कचाकच घोडा लावतो लोक.
एका गावात एक गरीब माणूस होता.
हा, बरं, लोकांना माहिती लग्न लफड्याचं, आणि
रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल.
त्याचा सगळा चव जाऊन चौथा उरेल.
देवाने ठरवलं, चल पाहू याचं मन कसं आहे.
ते लोक उगाच मर्यादा पाळी त्या, नाही तर लग्नात लय घोडा लावतो लोक.
देवाने रूपबदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला.
लग्नातलं भाषण म्हणजे हातानं चव घालून घेणे. एक तर लोकांना लग्नातल्या भाषणाशी काही
तो गरीब म्हणाला तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे.
काय घेणं देणं, लफडं होतं ते त्यांना माहीतच होतं, त्यांनी किती वेळा पाहिलंय होतं.
नक्की इथून पुढे सुमारे सतरा मिनिटं चालेल असे एकदम देत.
आणि पोरीच्या बापाला फक्त वाटतं बाबा माया पोरीच्या लग्नाला एवढे लोक आले, अहो ती येणारच होती.
लवकर या आणि मनाला गुड नाईट उत्तम देत आहे. याच प्रवचनातला श्रेष्ठ प्लस उदाहरण व भावातून मी शेवटपर्यंत वरती आधार असा पूर्ण मांडणी केलं आहे.
ते एक भाषण टाळलं पाहिजे. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचं पहिली ते चौथीचं भाषण टाळलं पाहिजे.
ज्यांनी ट्रान्स मन शिकायला येते.
त्या पोरांना इंग्रज बिंग्रजांशी काय घेणं नाही, ती गोळ्यां घ्यायसाठी आले, ती इंग्रज जाऊ दे, तुझ्या वाट्यावर घुसू दे, त्यांना काय घेणं, पोरांना काय करायचं.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
आणि आपले लोक त्यांनाच म्हणतात इंग्रजांनी देश धुतला.
भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर मन अवचित प्रत्येकाच्या आयुष्यात घडते ते.
पोरं म्हणले धुतला, पण तुझ्या इतकं नाही धुतला, धुतला त्याने.
मन बदलते की आयुष्य बदलत.
हे बंद केलं पाहिजे. मला काही गोष्टीचा इंदुरीकरला इंदुरीकरचा तुम्हाला राग येतो, पण मी मेल्यावर तुम्हाला आपली आठवण येईल काय म्हणत होता हा माणूस.
जे पुढे आहे कृपा आहे, पण आपलं मन जर योग्य दिशेने नसले तर कृपा दिसत नाही.
हे बंद केलं पाहिजे. काय मत आहे तुमचं?
भाग नंबर तीन.
लग्नातलं भाषण टाळलं पाहिजे, मौतीचे भाषण.
मनाची शक्ती आहे पण देव देवाकडे मागतो.
आणि माणूस मेल्यावर काय काय जरा नीट ऐका. आता महाराज मंडळी नीट ऐका, दहावीचे प्रवचन करणारे, उगाच नदीवर लोक लाईत लागू बसू नका.
देव माझं नशीब बदल, माझं आयुष्य बदल. पण देव म्हणतो, बाळा, आधी तुझं मन बदल.
सोमवारी मरणं पवित्र नाही,
कारण मन म्हणजे देवाचं घर आणि घरात अंधार असले तर तिथे देव कुठेही बसणार नाही.
सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही. माळकरी सुद्धा नीट मरतात असा नियम नाही.
मनात मत्सर, राग, द्वेष, शंका आपली टाकली असेल तर सुख मिळणार नाही, मिळणार फक्त दुःख आणि सुख.
असं काही डोकं वापरीत नका जाऊ. आता मी माळकरी आहे, पोपटावानी बोलतो, मरायच्या नाही मला अंड्याची पोळी मागू शकतो, त्याचं काय सांगतात ते?
एका गावात एक गरीब माणूस होता.
अशा काही टापा नाही आणायच्या. काही लोक म्हणले त्यांना काशी केली ती.
रोज म्हणायचा, देवा मला सुख दे, पैसा दे, नशीब बदल.
काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं.
देवाने ठरवलं, चल पाहू याचं कसा आहे? देवाने रूप बदलून त्याच्या दारात भिकारी म्हणून उभा राहिला.
काशीतच मरायचं असतं ते तिथून गावात येतंय. मी दहाव्याचं खात नाही, तुझ्यामुळं कावळा येत नाही, जेव.
तो गरीब म्हणाला. तो गरीब म्हणाला, मला कामाला जायचं आहे.
हा, तुम्ही म्हणाल महाराज याला पुरावा, बारावा अध्याय पुरावे आपल्याकडे सकाळपर्यंत घ्यायचे.
मग ते इथून सदा सुमारे सतरा वर्षात असे उत्तम ज्ञान, लवकुश म्हणजे मानवाला जगणारा उत्तम देत आहे.
बारावा अध्याय, मोक्ष देऊन उदार होई कीर काशी, शरीर तये गावी भेस किजे. मग आता मरायची अटी आहे का? तुम्हाला मरून बिरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो पटकन.
प्लस प्रवचन प्लस गोष्ट प्लस उदाहरण व धर्माचे अनुसरण परमपिता आरती आदर असा पूर्ण मानवाचा आहे.
एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, मरायला शुक्ल पक्ष असावं.
ज्यांनी मंत्री करण्यात येते.
तीन.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भक्तांनो, आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्यात.